नमस्कार, स्वागत आहे तुमचं ममताज किचनमध्ये. आज आपण कोकणी स्टाईल सुरमई फ्राय बनवणार आहोत. तुम्ही हॉटेलमध्ये हा फ्राय अनेक वेळा खाल्ला असेल, पण आज मी तुम्हाला असं काही खास आणि सोपी पद्धत दाखवणार आहे जेणेकरून तुम्ही सुरमई फ्राय अगदी घरच्या घरी बनवू शकता. सुरुवात करूया सुरमई स्वच्छ करून. ताजी आणि टवटवीत सुरमई घ्या. हे मासे व्यवस्थित पाण्याने धुवून घ्या आणि त्यावर 15 ते 20 मिनिटं मीठ लावा. यामुळे मासे साफ होतील आणि वास पूर्णपणे निघून जाईल. मग परत पाण्याने धुवून स्वच्छ करून घ्या. आता तयार करूया खास मसाला. एका प्लेटमध्ये 2 चमचे मिरची पावडर, 1 चमचा धने पावडर, 1 चमचा जिरं पावडर, 1 चमचा हळद, 1 चमचा मालवणी मसाला घ्या. त्यावर लिंबाचा रस पिळा, आले लसूण पेस्ट घाला आणि चवीनुसार मीठ मिसळा. हा मसाला नीट मिसळून माशांवर लावा. प्रत्येक माशावर हा मसाला नीट कोट करा. कोट करताना लक्ष ठेवा की प्रत्येक भागावर मसाला बसला पाहिजे.
आता क्रिस्पी कोटिंगसाठी मिश्रण तयार करूया. तांदळाचं पीठ आणि रवा एक एक प्रमाणात घ्यायचा आहे. त्यामध्ये 1 चमचा मसाला आणि थोडंसं मीठ घालून मिश्रण चांगलं ढवळून घ्यायचं आहे. प्रत्येक माशाला या मिश्रणात व्यवस्थित कोट करायचं आहे. असं केल्याने माशाला सुंदर क्रिस्पी लुक येतो.
फ्राय करण्यासाठी पॅनमध्ये तेल गरम करा, पण लक्षात ठेवा तेल जास्तच गरम नाही करायचंय, नाहीतर मासे वरतून तर भाजलेले दिसतील पण आतून नीट शिजत नाही. हलक्या आचेवर माशांना सोनेरी तपकिरी रंग येईपर्यंत तळून घ्यायचंय.
आता गरमागरम सुरमई फ्राय तयार आहे. ही डिश गरम भाकरी, वरण भात किंवा अगदी लिंबाच्या फोडीसोबत सुद्धा भारी लागते. कुटुंबासाठी किंवा पाहुण्यांसाठी ही रेसिपी नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच अशा आणखी छान रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. धन्यवाद.